मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा सोशल मीडियावर एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या प्रोमोमध्ये सुभेदार कुटुंबीय अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस साजरा करताना दिसत आहेत. सुभेदार कुटुंबीय सायली आणि अर्जुनला सरप्राईज देतात. सायली आणि अर्जुनचा वाढदिवस एकाच दिवशी असतो. सायली अर्जुनला औक्षण करते तेव्हा तिला तिचा बालपणीचा भूतकाळ अंधुकसा आठवतो. दुसरीकडे महिपत पसार झाल्यामुळे त्याच्या घराबाहेर पोलीस उभे असतात. साक्षीसुद्धा महिपतच्या घराबाहेर येते. प्रियासुद्धा महिपतच्या घरी गाडी घेऊन येते. प्रिया गाडीत असते. ती आश्चर्यचकित झालेली दाखवलेली आहे. त्यामुळे प्रियाने खरंच साक्षीला पाहिलं असेल का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मालिकेत नुकताच एका मोठ्या रहस्याचा उलगडा झाला आहे. महिपतने 22 वर्षापूर्वीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. महिपतला अडकवण्यासाठी अर्जुन सायली प्लॅन करतात. त्यामध्ये प्रतिमाला ज्या ठिकाणी 22 वर्षापूर्वी अपघात घडलेला असतो तिथे जायला सांगतात. महिपत आणि प्रतिमा एकमेकांसमोर येतात. महिपत त्याने केलेल्या अपघाताबद्दल सांगतो. महिपतने जळकं लाकूड हातात घेताच प्रतिमाला अपघाताबद्दल सगळं आठवतं. महिपतचा माणूस प्रतिमाला मारायला येतो, पण सायली त्याला सामोरे जाते. तेवढ्यात पोलीस येतात. संधीचा फायदा घेत महिपत पसार होतो. प्रतिमा आणि सायली दोघी सुखरूप असतात. मात्र ज्या ठिकाणी अपघात झालेला असतो त्या ठिकाणी सायलीला गेल्यावर अस्वस्थ वाटतं. सायलीच्या डोळ्यांसमोर अंधुकसा भूतकाळ येतो. आता सायलीला तिचा भूतकाळ कधी आठवतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.